डॉन बॉस्को विद्यालयात इयत्ता 10वीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने प्राचार्याने आपला विनयभंग केल्याचा आरोप केला आहे. या संदर्भात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते डॉन बॉस्को विद्यालयात निवेदन देण्यासाठी गेले असताना या कार्यकर्त्यांना marhan करण्यात आली.
जॉन पॉल यांना आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो. निवेदन देत असताना आम्ही बोलणार त्याच वेळेला तिथल्या मॉबनी डायरेक्ट यांना मारा अशी सुरुवात करून त्यांनी हाणामारीला सुरुवात केली, लाथाबुक्क्यांनी सुरुवात केली आणि आमच्या दोन कार्यकर्त्यांना अक्षरशः वाईट प्रकारे अमानुषपणे खूप मारण्यात आलेलं आहे. आणि अशी म्हणजे एखादं निवेदन देताना अशा प्रकारे पद्धतीने मारणं हे अतिशय वाईट आहे असं मला वाटतं.
तुम्हाला कसं मारले?
मारलं म्हणजे असं की आमच्या जेव्हा एका कार्यकर्त्याला ते शाळेमधून ओढत येत आणत होते, मारत आणत होते, त्यावेळेस आम्ही बघितलं, आम्ही गेटवर थांबलो होतो, त्यावेळेस आम्ही बघितलं की त्याला मारत आणतायत. म्हणजे अगोदर आम्हाला वाटलं की बहुतेक कोणी दुसरे असतील, पण ज्यावेळेस बघितलं की आमचाच कार्यकर्ता, त्यावेळेस आम्ही त्याला थांबवण्यासाठी गेलो. तर त्यावेळेस मी ॲडजस्ट त्याच्या मागे थांबले, कारण की एखादा पुरुष एखाद्या विद्यार्थिनीवर marhan करू शकत नाही, त्या अर्थाने मी त्याच्या पाठीमागे थांबले की ते जेणेकरून ते मारणार नाही, कारण की ते कंटिन्यूस त्याला पोटात कंटिन्यूस लात मारत होते. त्यावेळेस मी त्याला थांबवायला गेले, त्यावेळेस दोघं जण होते ते त्याला कंटिन्यू लात मारत होती. तर त्यावेळेस जेव्हा मी मध्ये गेले तेव्हा त्यांनी मलाही लात मारली आणि इव्हन आपला एक कार्यकर्ता त्याच्याही झापट बसली आणि त्यांची खूप शिवीगाळ होत होती.
दुपारी 2च्या सुमारास प्राचार्यांनी या मुलीला आपल्या केबिनमध्ये बोलावून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला असा आरोप मुलीने केला आहे. या संदर्भातील घटना मुलीने आपल्या आईला सांगितल्यानंतर शास्त्रीनगर पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार नोंद केली आहे. दिल्ली प्रकरणानंतर एकामागोमाग एक अशी अनेक प्रकरणे उघडकीस आलीत. दाबले गेलेले अनेक हुंदके निश्वास टाकू लागलेत. परिस्थिती सुधारण्याऐवजी अजून गढूळता वाढतच गेले.